तर आपल्याला हे तर माहिती आहे, सिम्पल ओपन इकडं होतंय आणि क्लोज इकडं होतं म्हणून किंमत वरती गेली. याचा सिक्वेन्स जो आहे तो अशा पद्धतीने होऊ शकतो. ओपन झाली, लोकडे गेली, हायकडे गेली, तिकडे क्लोज झाली. याच्या उलट दुसरा एक सीन जो आहे, दुसरा एक प्रकार तिथं होऊ शकतो, तो म्हणजे काय, त्याच्यामध्ये तुमची किंमत जी आहे ओपन इकडे होते, ओपनकडनं हायकडे जाते, हायकडनं लोकडे जाते आणि तिकडनं पुन्हा वरच्या बाजूला जी ती क्लोज करते. म्हणजे तुमची ओपनिंगची किंमत इथं आहे, नंतर क्लोजिंगची किंमत इकडे आहे. म्हणजे ओपन झाल्यावरती दिवसाचा हाय होतो, हाय झाल्यावरती लोकडे जाताना लोकडनं पुन्हा बाउन्स तयार होतो. तर याला आपण एन पॅटर्न म्हणतो. हा एक रेग्युलर आहे, तुमचं ओपन झालं त्याच्यानंतर थोड्या वेळाकरता लोकडे गेले आणि तिकडनं हायकडे गेली. पण दुसरा प्रकार जो आहे तो अशा पद्धतीने होऊ शकतो. म्हणून हे आपण समजून घेतलं पाहिजे. फक्त ग्रीन कलर झाला म्हणजे ओपन झाले लोकडे गेले असं नाहीये, ती हायकडे जाऊन पुन्हा लोला रिट्रेस करू शकते, तिकडनं वरच्या बाजूला आपल्याला जाताना दिसू शकतं. हे बुलिश कॅन्डलच्या बाबतीत झालं. आणि ही एक बेसिक गोष्ट आपल्याला तिथं समजली गेली पाहिजे जेव्हा केव्हा आपण कॅन्डलला बघतो. याचा स्क्रीनशॉट पण तुम्ही काढून घेऊ शकता की जे बेसिक आयडिया तुम्हाला ते वेळोवेळी जे आहे देत राहील कॅन्डलबद्दल. आता दुसरा प्रकार काय, दुसऱ्या प्रकारामध्ये एक आपण असे पण कॅन्डल बघतो मार्केटमध्ये की जनरली किती रेड होते. रेड याचा अर्थ असा आहे की तिकडे जर बघायचं झालं त्या रेडच्या कॅन्डलच्या याच्यामध्ये तर अशा पद्धतीची कॅन्डल असते. इकडं वरच्या बाजूला ओपन होते आणि खालच्या बाजूला क्लोज होते, म्हणजे कम्पॅरेटिव्हली ओपन टू क्लोज जे आहे खाली जाते, म्हणून अशा पद्धतीचं आपल्याला त्या कॅन्डल बघता येतं. आणि त्या कॅन्डलला एक आपण जे म्हणतो त्या कॅन्डलचा एक लो पण असू शकतो आणि त्या कॅन्डलचा एक हाय पण तिथं अस-, असू शकतो, जर बॉडीच्या बॉडीच्या व्यतिरिक्त जर तिथं गोष्ट असेल तर. आणि इथे या कॅन्डलचा कलर रेड काय आहे, कारण ओपन झाल्यानंतर किंमत खाली ढासळली म्हणून ती गोष्ट आपल्याला होताना दिसते. हा जो सेंटरचा पोर्शन आहे याला कॅन्डलची बॉडी असं म्हटलं जातं. हा ओपन पासून हायचा जो पोर्शन आहे याला अप्पर विक असं म्हटलं जातं, म्हणजे शेपटी, अप्पर विक म्हणजे शेपटी, आणि याला जे आहे ती लोअर विक, खालची बाजू असं म्हटलं जातं. मग याच्यामध्ये पुन्हा एकदा तोच प्रकार जो आपण ऑलरेडी डिस्कस केला की काय किंमत ओपन होते, इथं ओपन कडनं हायकडे जाते, हायकडनं लोकडे जाते आणि लोकडेच क्लोज करते, असं एक सिक्वेन्स होऊ शकतो. इथं आपली किंमत ओपन झाली आणि इथं क्लोज झाली, एक अशा पद्धतीने. पण दुसरा प्रकार काय, किंमत तुमची ओपन झाली, तिकडनं ती लोकडे गेली, तिकडनं हायकडे गेली आणि तिकडनं परत खाली जे आहे क्लोज करून गेली. म्हणजे ओपनिंग इथं होती किमतीचं आणि क्लोजिंग जे आहे ती इथं झाली. म्हणजे याच्यामध्ये सगळं काही गोष्ट आपल्याला होतं दिसलं. आणि हा जो प्रकार जो होतो, हा जो दुसरा प्रकार आहे, हा दुसरा प्रकार एकदम व्हॉलटाईल असतो, म्हणून व्हॉलॅटिलिटी. व्हॉलटाईल या शब्दाचा अर्थ असा आहे की ऊपर नीचे ऊपर नीचे, ओपन झालं, लोकडे गेला, दिवसाचा लो तयार केला, लोकडनं पुन्हा हायकडे गेलं आणि हायकडनं पुन्हा रिजेक्शन होऊन गेलं. म्हणून ह्या व्हॉलटाईल डेजमध्ये सगळ्यात जास्त चान्सेस राहतात. हा या दिवसासुद्धा तुम्हाला संधी असू शकते, बट तुमचं चार्टचं रिडिंग जर व्यवस्थित असेल तर त्या हिशोबाने तिथं गोष्टी होऊ शकतात. या कॅन्डलच्या बेसिक आपल्याला लक्षात आलं पाहिजे, कुठल्याही कॅन्डलला ती गोष्ट तिथं असू शकते. आता सगळ्यात महत्त्वाचा जो आपल्या आजच्या वेबिनारचा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे हॅमर कॅन्डलस्टिक, किंवा त्याला हातोडा म्हणतो किंवा इन्व्हर्टेड हॅमर कॅन्डलस्टिक म्हणतो. जर हॅमर जर बघायचं जर झालं तर हॅमर कसं होतं, एक बॉडी असते आणि त्या बॉडीला जवळजवळ त्याच्या तीन ते चार पट अशा पद्धतीची त्याला लोअर विक असते. ते हॅमर लाल कलरचा पण असू शकतो, तो हॅमर जो आहे तो ग्रीन कलरचा पण असू शकतो. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या पहिले. तर या हॅमरचा उपयोग काय, जर तुम्ही या हॅमरला बघितलं, जर वरचा पोर्शन जर बघायचं जर झाला तर हा बॉडीचा पोर्शन आहे आणि हे जे आहे लोअर वीकचा पोर्शन आहे. या लोअर वीकला आपल्याला महत्त्व द्यायचं आहे एक इंट्राडे पर्स्पेक्टिव्हच्या हिशोबाने. याचा अर्थ इथं काय, जेव्हा केव्हा तुमची बॉडी जर समजा ही वीस पॉईंटची बॉडी आहे आणि ही जर लोअर वीक मी इथं कन्सिडर करतो तीन पटेस साठ पॉईंटचे आहे, म्हणजे इकडनं या क्लोजिंग पासून या लोचं अंतर जे आहे ते साठचं आहे, म्हणजे किती पट झालं ऑलमोस्ट जे आहे ते आपल्याला दिसेल की ही तीन पट आपल्याला ही बॉडी लोअर शॅडो तिथं दिसते आणि बॉडी जी आहे ती फक्त एक पट आहे. म्हणजे याचा रेशो जर काढायचा झाला तो होईल वीसास साठ, आणि तो वीसास साठ म्हणजे जर प्रकार जर बघायचा झाला तर ज्याला आपण समभागामध्ये बघणं म्हणजे त्याला बघणं म्हणतो, ते म्हणतात एकास तीन. मग जेव्हा केव्हा हे एकास तीन वाला, भले त्याचा कलर ग्रीन असो भले त्याचा कलर रेड असो, हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. जेव्हा केव्हा लो पासून किंमत वरच्या बाजूला रिट्रेस होते त्या कॅन्डलचा प्रकार हा असा असतो, तो म्हणजे बाईंग प्रेशरवाला कॅन्डल असतो आणि त्या बाईंग प्रेशरवाल्या कॅन्डलकडे आपण लक्ष दिलं गेलं पाहिजे. याच कॅन्डलला वेगवेगळे नाव दिलेले, त्याला हॅमर म्हणतात, जर तो उलटा असेल तर इन्व्हर्टेड हॅमर म्हणतात किंवा शूटिंग स्टार सुद्धा म्हटलं जातं किंवा पिनबार सुद्धा म्हणलं जातं, ग्रेवस्टोन डोजी सुद्धा म्हणलं जातं. भरपूर काही नावं त्याला दिलेले आहेत. या सर्व गोष्टी आपल्याला, पण त्याच्यामध्ये आपल्याला त्याच्या पाठीमागचं मर्म जे आहे ना हे लक्षात घ्यायचं की हे लोअर वीक होतंय म्हणजे हे बाईंग प्रेशर आहे आणि बाईंग प्रेशर आहे म्हणजे इथे खरेदीदार जे आहेत तिथे कंट्रोलमध्ये आहेत. ही गोष्ट ज्यावेळेस आपल्याला अशा पद्धतीचे एकास तीन मध्ये असेल त्यावेळेस, पण इथं आपल्याला कळालं की एकास एकच आहे म्हणजे जेवढी बॉडी आहे तेवढीच त्याची वीक आहे. म्हणजे काय, जर सांगायचं जर झालं तर एवढी बॉडी आहे आणि त्याची तेवढीच वीक आपल्याला दिसते. हा एकास एक प्रमाणे, तर एकास एक हे प्रमाणे जर ह्या याच्याऐवजी ही कॅन्डल आपल्याला तिथं जर दिसते तर त्याची ताकद जी आहे, त्याचं जे तेवढं जे हिंमत जे आहे तेवढं नाहीये आणि त्या ताकदीमध्ये त्या ताकदीवरती तुम्ही तिथं ट्रेड नक्कीच घ्यायला नाही पाहिजे, ही गोष्ट लक्षात राहून द्या. कमीत कमी जर तुम्हाला त्या हॅमरच्या बेसिसवरती ट्रेड जर करायचं तर तुमच्या लोअर शॅडोच्या लोअर वीकच्या कम्पॅरेटिव्हली बॉडी किती पाहिजे, एकच तीन पाहिजे. म्हणजे बॉडी जर वीस पॉईंटची तर कमीत कमी ती साठची पाहिजे. जर बॉडी तुमची दहाची आहे तर लोअर शॅडो तीसची पाहिजे. जर बॉडी तुमची पाचची आहे तर लोअर वीक जी आहे ती पंधराची पाहिजे, तीन पटीमध्ये पाहिजे. पण जर ती एकाच एक म्हणजे बॉडी पण पाचची आणि लोअर शॅडो पण पाचची आहे, बॉडी दहाची आहे तर लोअर शॅडो म्हणजे इकडून इथपर्यंत अंतर सुद्धा ते दहाचंच आहे, तर पंधराची बॉडी तर पंधराचंच आहे, तर ते आपल्यासाठी क्वालिफाय होत नाही. ही गोष्ट तुम्ही व्यवस्थितरित्या ध्यानात घ्या. याच्या उलट एक आणखी ज्याला आपण म्हणतो की ते कन्सिडर केलं जातं ते म्हणजे शूटिंग स्टार. शूटिंग स्टारमध्ये अशा पद्धतीने बॉडी जी ती उलट्या बाजूला होते आणि त्याला अप्पर शॅडो असं म्हटलं जातं. त्याचा कलर ग्रीन पण असू शकतो, त्या कलरचं त्याचा कलर जो होतो रेड पण असू शकतो. याच्यामध्ये हे जे आहे हे ते दर्शवतं म्हणजे इथे एक सेलिंग असणारा प्रकार, सेलिंग प्रेशर असणारी कॅन्डल जी ते आपल्याला दाखवते. याच्यात पुन्हा रूल जो मी अगोदर सांगितला तो आपल्याला किती पाहिजे, कमीत कमी एकास तीन पाहिजे जर तो असेल. आणि जर किंमत ह्या पर्टिक्युलर याच्या खाली जर जात असेल किंबहुना याचं थोडंफार असेल, पाच पर्सेंटची इकडे वीक असेल, इकडे सुद्धा एक पाच पर्सेंटची वीक असेल, ऑटोमॅटिकली आपल्यासाठी हे राहणार आहे. पण ही वीक पाच टक्क्याऐवजी एकदम मोठी आहे तर ती आपल्यासाठी ॲप्लिकेबल नाही. इकडे सुद्धा पाच टक्क्यापेक्षा जर जास्त असेल तर ऑटोमॅटिकली ती आपण त्याला इग्नोर करायचं. पण पाच टक्क्यापेक्षा कमी याच्यामध्ये तर ऑटोमॅटिकली तुम्ही त्याला हे करू शकता. म्हणजे मला सांगायचं हे, जर अशा पद्धतीचा हॅमर जर तिथं होऊ राहिलाय आणि त्या हॅमरला खाली तीन पट आहे आणि वरती फक्त पाच पर्सेंटच्या आसपासच आहे, तर अशा गोष्टीला फॉलो करा ना की अशा पद्धतीचा हॅमर आहे का ज्याच्यामध्ये वरती तीस टक्क्यापेक्षा जास्त आहे आणि खाली एक साठची रेंज आहे, तर याला फॉलो करू नका. याच्या उलट इन्व्हर्टेड हॅमरमध्ये सुद्धा सेम की जर तुमची बॉडीच्या कम्पॅरेटिव्ह अप्पर शॅडो जी आहे ती तीन पट आहे, पण खाली इकडं तुमचं जे लो लोअर शॅडो जी आहे ती पस्तीस टक्के, तीस टक्के, पंचवीस टक्के, तर त्याला सोडून द्यावा. त्याच्याऐवजी अशा पद्धतीचा तुम्हाला हॅमर दिसतो आणि त्याच्यामध्ये लोअर शॅडो जो आहे तो फक्त पाच टक्क्याचा आहे, तर ऑटोमॅटिकली अशा कॅन्डलला ट्रेड करणं आपलं भाग आहे. दुसरं महत्वाचं, याला ट्रेड कुठं करायचं, जी गोष्ट आहे ह्या कॅन्डलच्या हायच्या वरती मार्केट आपल्याला ज्यावेळेस निघताना दिसतं ऑटोमॅटिकली तुम्ही त्याच्यामध्ये लॉंग करू शकता. स्टॉप लॉस आयदर हा ठेवू शकता किंबहुना याच्या मिडलला ठेवू शकता. काही जर रिस्कावर प्लेअर असतील तर याच्यावर ठेवू शकता. या याच्यामध्ये ट्रेड कसं करायचं, जेव्हा केव्हा ह्या लोच्या खाली मार्केट निघेल स्टॉप लॉस तुमचा इथं तुम्ही ठेवू शकता किंबहुना याच्या तिथं ठेवू शकता, ते जे काय असेल त्या हिशोबाने राहील. याच्यामध्ये ट्रेड करताना सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, मी परत एकदा ते गोष्टी ज्या आहेत त्या ड्रॉ करून देतो. जर हॅमर फॉर्मेशन होऊ राहिलं, त्या हॅमर फॉर्मेशन झाल्यावरती वरती वरच्या बाजूला आपल्याला पाच टक्केचं अप्पर शॅडो दिसतोय, अं, खाली तीन पट आपल्याला ती गोष्ट दिसते. मग आपण इथं ट्रेड कधी करायचं? तर याच्यामध्ये ट्रेड करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे, ह्या पर्टिक्युलर कॅन्डलच्या हायच्या वरती नेक्स्ट कॅन्डल किंवा त्याच्यानंतरची चौथी, पाचवी, सहावी कॅन्डलनी काय केलं पाहिजे, क्लोज आला पाहिजे. काय झालं पाहिजे, त्या कॅन्डलचा क्लोज अशा पद्धतीने वरती आला पाहिजे. आणि जेव्हा केव्हा तो क्लोज आपल्याला येताना तिथं दिसतोय, ऑटोमॅटिकली तुमची एंट्री तिकडे ठेवायची. तिथं तुम्हाला स्टॉप लॉस जो ठेवायचा आहे तुमच्या रिस्क प्रोफाईलवरती. तो काही लोक याच्या आसपास सुद्धा ठेवू शकतात, काही लोक याच्या ओपनिंगसाठी सुद्धा ठेवू शकतात, काही लोक या झोनपाशी सुद्धा ठेवू शकतात, काही लोक याच्यासाठी सुद्धा ठेवू शकतात. याचा अर्थ असा आहे की हॅमर कॅन्डल होते म्हणजे तिथे बायर जे आहे ते कंट्रोलमध्ये आहे. जनरली जे काय झालेलं आहे सुरुवातीला हॅमर होते म्हणजे काय, याचं ऍक्च्युअल मर्म काय आहे, याचं ऍक्च्युअल मर्म असा आहे की तुम्हाला जर सांगायचं जर झालं तर हॅमर केव्हा तयार होतो? हॅमर हा अशा पद्धतीने तयार होतो की ओपन होते कॅन्डल आणि लगेच काही सेकंडमध्ये, जर पाच मिनिटाची कॅन्डल तर पहिल्या दोन मिनिटांमध्येच अशा पद्धतीने लोकड जाते आणि लोकड गेल्यानंतर तिथं रिस्पॉन्सिव्ह बायर जे ते बाईंग करायला येतात आणि ते कॅन्डलला जे अशा पद्धतीने वरती क्लोज करण्यामध्ये सक्सेसफुल राहतात. म्हणून त्या कॅन्डलला जे आहे ते वीक येते आणि म्हणून तिथं बायर्स अँड कंट्रोल म्हणलं जातं. आणि जर त्याच्यामध्ये आपल्याला जर क्वालिफाय जर करायचं तर त्यावरती आपल्याला या कॅन्डलच्या हायच्या वरती एक जर कॅन्डलनी जर क्लोज जर दिली तर ऑटोमॅटिकली आपली जी एंट्री जी आहे ती तयार होते. आणि ती एंट्री एकदा तयार झाली की ऑटोमॅटिकली तुम्हाला फक्त तिथं वेगळं काही नाही करायचं आहे, तिथं तुम्ही एंट्री तुमची प्लेस करून द्यायची. आणि एंट्री एकदा झाला की तुम्हाला स्टॉप लॉस दोनचा ऑप्शन हा होईल, स्टॉप लॉस वन इथं तुमच्यासाठी असेल, इथं सुद्धा स्टॉप लॉस तुमचा थ्री असेल आणि इथं सुद्धा तुमचा स्टॉप लॉस फोर असेल. आता तुम्ही याच्यापैकी कुठल्या गोष्टीला तुम्ही फॉलो करता तुमच्यावरती राहणार आहे. याच्या उलट जर विरुद्ध प्रकार जर बघायचं झाला तर त्याच्याबद्दल आपण इथं चर्चा करूया. इन्व्हर्टेड हॅमर, इन्व्हर्टेड हॅमरमध्ये काय गोष्ट होते, अशा पद्धतीची एक आपल्याला इन्व्हर्टेड हॅमरमध्ये कॅन्डल होताना दिसू शकते की ज्याच्यामध्ये अप्पर वीक जे आहे ती जवळजवळ बॉडीच्या तीन ते चार पट आहे, काही केसमध्ये पाच पट पण असू शकते, त्याला थोडासा पाच पर्सेंटचा शॅडो आहे. मग आपण इथं ट्रेड कुठे घ्यायचा, याच्यात जर मला जर ट्रेड जर घ्यायचा असेल तर ऑटोमॅटिकली तुम्ही सर्वांनी याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे की कॅन्डलने याच्या खाली क्लोज करणं गरजेचं आहे. जेव्हा केव्हा नेक्स्ट कॅन्डल याच्या खाली क्लोज करेल, भले ती दुसरी असेल, चौथी असेल, पाचवी असेल, सहावी असेल, ही तुमची कला आहे, हे तुमचं ऑब्झर्वेशन पॉवर आहे. एकदा का त्या कॅन्डलने त्याच्या खाली क्लोज केलं की तुमची शॉर्टची एंट्री जी तिथं तयार झालेली आहे आणि त्या शॉर्टच्या एंट्रीमध्ये तुम्हाला स्टॉप लॉस कुठे ठेवायचा आहे. काही लोक याच्यापाशी तुमचा एस एल वन ठेवू शकतील जे कमी रिस्क घेणार आहेत, काही लोक याच्या आसपास सुद्धा त्यांचा एस एल ठेवू शकतात. जर व्हॉलॅटिलिटी जर होऊ राहिली, जसं आपण तो पॅटर्न बघितला, काय पॅटर्न बघितला की मार्केट ओपन झालं, ओपन कडनं लो कडे गेलं, नंतर पुन्हा हायकडे गेलं आणि पुन्हा क्लोज जर होऊ राहिलं, त्याच्यामध्ये व्हॉलॅटिलिटी आहे. तर अशा व्हॉलॅटिलिटीमध्ये जर तुमचा स्टॉप लॉस ठेवा टिकून राहिला पाहिजे तर त्या केसमध्ये तुम्हाला अशा पद्धतीने एस एल थ्री पण असू शकतो, काही एक्स्ट्रीम केसमध्ये हा एस एल फोर सुद्धा असू शकतो. तर मला असं वाटतं तुम्हाला एंट्रीज कुठे ठेवायच्यात त्याच्याकरता हे करणं गरजेचं आहे. लगेच दुसऱ्या कॅन्डललाच येईल असं नाहीये, इतकं सोपं आणि सोबर मार्केट लगेचच्या लगेच होणार नाही. इथं अशा टाईट कन्सॉलिडेशन वाल्या कॅन्डल ज्या आहेत त्या होताना दिसू शकतात, मल्टिपल नंबर ऑफ रिजेक्शन वाल्या कॅन्डल होताना दिसू शकतात. त्यामध्ये फक्त संयम, फक्त पेशन्स ठेवून व्यवस्थितरित्या तुम्हाला काम करणं आहे आणि एकदा की त्या कॅन्डलनी क्लोज त्याच्या खाली केली की ऑटोमॅटिकली तुम्ही त्या दिशेमध्ये, त्या डायरेक्शनमध्ये ट्रेड करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो प्रत्येकाच्या मनामध्ये येतो तो म्हणजे टाइम फ्रेम कुठली यूज करायची. तर टाइम फ्रेम कुठली प्रश्न यूज करायची यूज करायची तर ती मी ही सांगू शकत नाही, कारण मी पण एक मार्केटमध्ये शिकणारच व्यक्ती. बट मला असं वाटतं की जेवढी मोठी टाइम फ्रेम तुम्ही घेताल, म्हणजे जसं की पंधरा मिनिटाची टाइम फ्रेम तुम्ही घेतली किंवा तीस मिनिटाची टाइम फ्रेम तुम्ही घेताय किंवा पंचेचाळीस मिनिटाची टाइम फ्रेम तुम्ही घेताय, तेवढी तुमच्यासाठी ती फायदेशीर असू शकते. त्या बेसिसवरती तुम्हाला तिथे एरर किंवा चुकीचे सिग्नल, एरर असणारे सिग्नल जे आहे ते भेटण्याचे चान्सेस, शक्यता जी आहे ती अतिशय कमी असू शकते. आणि एकदा का तुमचं प्रॅक्टिस झालं, एकदा का तुम्ही त्याला व्यवस्थितरित्या, सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला अनुभव येण्याकरता त्या गोष्टीला जे आहे वेगवेगळ्या चार्टवरती त्याला बॅक टेस्ट करावं लागेल. बॅक टेस्ट करणं म्हणजे काय की कमीत कमी मागच्या एक महिन्याचा डेटा, मागच्या दोन महिन्याचा डेटा, मागच्या वर्षभराचा डेटा तो तुम्हाला बघायचा आहे. तुम्हाला जी कुठली टाइम फ्रेम, जे इथं मी म्हटलोय पंधरा मिनिट, तीस मिनिट, पंचेचाळीस मिनिट. आता काही लोकांचा प्रश्न मनात हा बी प्रश्न असेल की आम्ही तीन मिनिटाच्या टाइम फ्रेम मध्ये बघितलं तर करू शकता, काही प्रॉब्लेम नाही, पण तिथं चुकीचे सिग्नल एक मिनिटामध्ये बघू शकता किंवा पाच मिनिटामध्ये तुम्ही बघू शकता, दहा मिनिटामध्ये बघू शकता, पण जितकं कमी टाइम फ्रेम मध्ये तुम्ही तिथे जाताल तेवढे तुमचे चुकीचे सिग्नल जे आहेत येण्याचे चान्सेस तिथं होतील. म्हणून या गोष्टीकडे तुम्ही सर्वांनी व्यवस्थितरित्या लक्ष ठेवणं गरजेचं आहे, कारण त्याच्यावरनं आपल्याला आयडिया होऊन जाते की नेमकं मार्केटमध्ये काय आहे. आता मी जे काही चर्चा केली, डिस्कशन केलंय, मला असं वाटतंय तुम्हाला व्यवस्थितरित्या तिथे लक्षात आलं असेल आणि त्या माध्यमातून तुम्ही व्यवस्थित त्याचा जो फॉलोअप जो आहे ते करू शकाल. दुसरं काहीच नाही केलं, इथं फक्त मी प्रोफाईलमध्ये आलो आणि चार्ट कोड I क्यूचा जो ऑप्शन चार्ट जो आहे तो ओपन केला आहे. त्याच्यामध्ये स्टडीजमध्ये जाऊन सेंट्रल पायवॉट रेंज जो आहे तो मी ॲडिशनली ॲड केलेला आहे, का जो मला कन्फर्मेशन देईल की कुठं नेमकं काय होऊ राहिलंय. सेंट्रल पायवॉट रेंजला अशा पद्धतीने तुम्ही ॲड करू शकता. दुसरं महत्त्वाचं लर्निंग, जेव्हा केव्हा सेंट्रल पायवॉट रेंज, जसं की हा शुक्रवारचा सेंट्रल पायवॉट रेंज होता आणि हा आजचा पायवॉट रेंज होता. शुक्रवार म्हणजे कालचा दिवस होता आणि हा आजचा पायवॉट रेंज होता. या दोघांमध्ये रिलेशन जर बघितलं तर ह्या शुक्रवारच्या पायवॉट रेंजपेक्षा, सेंट्रल पायवॉट रेंजपेक्षा आजचा पायवॉट रेंज खाली होता, म्हणजे किमतीचा जो कल होता तो खालच्या बाजूला होता, म्हणजे बेरिश कल आपल्याला होता आणि मार्केटने सुद्धा बेरिश दिशेमध्येच, बेरिश डायरेक्शनमध्येच मार्केट मूव्ह होताना दिसला. आणि ह्या गोष्टीला तुम्ही बॅक टेस्ट करा. इथं हा जर दिवस बघितला आणि त्याच्यानंतरचा हा दुसरा दिवस बघितला तर ह्या दोघांमध्ये रिलेशन बेरिश होतं, तर मार्केट सुद्धा बेरिश साईडलाच राहिलं. ह्या दिवसाला जर तुम्ही पहिला दिवस कन्सिडर करत असाल आणि ह्या दिवसाला जर दुसरा दिवस कन्सिडर करत असाल, तुम्ही बघा इथं मार्केट जे आहे ते खालच्या बाजून जाताना दिसलं. दुसरं महत्वाचं, या सीपीआर मध्ये जेवढं कमी अंतर तिथं असणार आहे ते ऑटोमॅटिकली तुमच्यासाठी ऑपॉर्च्युनिटी राहणार आहे. आणखीन एक ऍडिशनल तुम्हाला इथं गोष्ट सांगतो, जी तुम्ही तुमच्या लाईव्ह मार्केटमध्ये तुम्ही कुठल्याही इन्स्ट्रुमेंटमध्ये वर्क करा, इथं जर तुम्ही ह्या पर्टिक्युलर दिवशी गुरुवारचा दिवस जर तुम्ही व्यवस्थितरित्या ऑब्झर्व केलं आणि जर तुम्ही शुक्रवारचा दिवस ऑब्झर्व केला तर याच्यामध्ये एक गोष्ट तुम्हाला व्यवस्थित लक्षात येऊन जाईल का जी निफ्टी जवळजवळ चोवीस हजार पासून चोवीस हजार तेवीस हजार पाचशे पर्यंत म्हणजे पाचशे पॉईंटचा फॉल करते, त्या पाचशे पॉईंटचा फॉल करण्याच्या अगोदर निफ्टी गुरुवारच्या दिवशी फक्त आणि फक्त सा-, साधारण सत्तर ते शंभर पॉईंट मध्येच ट्रेड आपल्याला करताना दिसू शक-, दिसत होती. म्हणजे काय की एखादा स्टॉक एकदम असा वाईल्ड पद्धतीने मूव्ह करतो, ट्रेड करतो आणि एखाद्या दिवशी अचानक एकदम छोट्या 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 रेंजमध्ये तो ट्रेड करताना आपल्याला दिसू शकतो. याचा अर्थ असा आहे की याच्यानंतरचा जो पुढचा जो दिवस असणार आहे तो एकदम भारी ट्रेंडवाला दिवस असणार आहे. तो ट्रेंड खालच्या बाजूला पण असू शकतो, तो ट्रेंड अशा वरच्या बाजूला पण असू शकतो. म्हणून अशा दिवसाकडे लक्ष द्यायचं. जेव्हा केव्हा असे वाईल्ड म्हणजे मोठ्या रेंजमध्ये मार्केट आपल्याला मूव्ह होताना दिसतं त्यावेळेस त्या, त्याचा साहजिक सीपीआर जो आहे तो असा मोठा असतो. आणि जेव्हा केव्हा, अ, किंमत प्राइस जी एकदम छोट्या याच्यामध्ये होते त्याच्या दुसऱ्या दिवसाचा जो सीपीआर जो आहे एकदम कॉम्प्रेस असतो. ही गोष्ट तुम्हाला इथं व्यवस्थितरित्या लक्षात आलं असेल. आणि सीपीआरच्या पोझिशनवरनं तुम्हाला काय मार्केटमध्ये स्टान्स घेतला गेला पाहिजे हे तिथं लक्षात आलंच असेल. आता आणखीन एक गोष्ट तुम्हाला जे आहे ते चार्टमध्ये दाखवतो, म्हणजे तुम्हाला तिथं व्यवस्थितरित्या लक्षात येऊन जाईल. तर एक सीपीआर इंडिकेटर मी पण पोस्ट केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला ते माहित नसेल तर मला व्हॉट्सअपवरती मेसेज करा, त्याच्या माध्यमातून मी तुम्हाला तिथं सांगून देईल. इथं जे आहे तुम्ही निफ्टी फिफ्टीच्या चार्टवरती जर काढलं, निफ्टी फिफ्टी इथं म्हटलं, ऑलमध्ये जावा आणि निफ्टी फिफ्टी इंडेक्स टाका, तर हे सीपीआर जर तुम्ही इथं जर बघितलं तर उद्याचं सीपीआर आपल्याला काय दिसतंय, आजचं जे सीपीआर होतं ते इतकं मोठं वाईल्ड होतं, पण उद्याचं जर सीपीआर बघितलं तर अतिशय कॉम्प्रेस आहे. म्हणजे उद्यासाठी एक मस्तपैकी ट्रेंड जे आहे ते जनरली ऑपॉर्च्युनिटीस्टिक वेने होऊ शकतं. दुसरा महत्वाचा मुद्दा, गुरुवारच्या दिवशी मार्केट जे आहे ते चोवीस हजार पासून फॉल झालेलं आहे, म्हणजे मार्केटसाठी हा एक सेलरचा पॉईंट आहे. आणि बाईंगचा जर पॉईंट जर बघितलं झालं, स्विंग लो जर बघायचं झालं तर तो एस टूच्या आसपास आहे, जो की तेवीस हजार पाचशे सदोतीसच्या आसपास आहे. म्हणजे मार्केटसाठी दोन बाउंड्रीज आपल्याला इथं लक्षात येतात आणि त्यामध्ये आपल्याला काय कॅन्डल्स बघायच्यात त्या सुद्धा मी आता डिस्कस करणार जे की सुरुवातीला गेलं म्हणजे ही एक बाउंड्री आहे का जिकडे बायर जो आहे तो खरेदीसाठी इच्छुक असणार आहे आणि ही एक बाउंड्री आहे का जिथे सेलर जो आहे तो सेल करण्यासाठी तिथं इच्छुक असणार आहे आणि ही बाउंड्रीमध्ये बायर जो आहे तो बाईंग करण्यासाठी तिथं इच्छुक असणार आहे. म्हणून उद्याचं मार्केट काय, उद्याच्या मार्केटमध्ये जर इकडंच जर फ्लॅट ओपन जर होतंय, मार्केट एक स्पाईक देत आहे असा खालच्या बाजूला, तर त्या केसमध्ये हा एस वन आहे, हा एस टू आहे. हा एस वन तर नक्कीच एक बाईंगचा पॉईंट आहे का जिथं खरेदीवाला जो आहे तो खरेदी करण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही भरपूर वेळेस बघितलं असेल, पहिली कॅन्डल एक मोठी रेडची कॅन्डल होती, आपण त्या कॅन्डलला बघून तिथं सेलिंग करण्याचा प्रयत्न करतो आणि नेक्स्ट कॅन्डल जे आहे ती डायरेक्टली कमबॅक करून जाते, मार्केट जे ते रिव्हर्स करतं, आपले स्टॉप लॉसेस जे ते हंट करून जातं. हे का होतं, कारण हा एस वन जो आहे तो सपोर्ट आहे आणि तिथं जे पायवॉटचे प्लेअर जे आहेत, सेंट्रल पिवॉट रेंज वाले जे प्लेअर आहेत त्याला बाईंगचा प्रयत्न करत असतात. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. याबरोबरच आपल्याला जर प्राइस ऍक्शनला जर इथं कंबाईन करायचं तर आपल्याला इथं माहिती की हा शुक्रवारचा लो असताना तिकडनं किमतीने बाउन्स बॅक केलेला आहे, म्हणजे इथं कोणीतरी खरेदी केलेलं आहे. आणि जर उद्या एक मोठी कॅन्डल आली आणि याच्या आसपास जर गेली तर तिथं तो खरेदीदार जो आहे तो खरेदी करण्यासाठी तिथं आपल्याला जाताना दिसू शकतो. सब्जेक्टेड टू एक मोठी कॅन्डल झाल्यानंतर आपल्याला चार ते पाच कॅन्डलचा टाइमपास होता आणि पंधरा मिनिट टाइम फ्रेम मध्ये बनताना दिसलं पाहिजे. याच्या उलट जर उद्या मार्केट याच्या आर वनच्या वरती आपल्याला सस्टेन होताना दिसतंय आणि त्याची क्लोजिंग जे आहे याच्या वरती जर जनरली आपल्याला होताना दिसते तर ऑटोमॅटिकली मार्केटचे चान्सेस, ह्या मार्केटचे चान्सेस जे आहेत या बाउंड्रीच्या तरफ जाण्यासाठी तयार राहणार आहे. ही पण गोष्ट आपण इथे लक्षात ठेवावी. पण याच्या उलट जर मार्केट इकडं वरच्या बाजूला गॅप अप ओपन झाला अशा पद्धतीने, पण त्याची क्लोजिंग जी आहे ती आर वनच्या खालच्या बाजूने आली तर ऑटोमॅटिकली याचा अर्थ असा आहे की मार्केटचे जे बायर्स होते त्यांनी वरती नेण्याचा प्रयत्न केला, परंतु जे सेलर्स होते त्यांनी किमतीला खाली केलं आणि जर क्लोजिंग पंधरा मिनिटाची जर खाली आली आली तर ऑटोमॅटिकली अशा पद्धतीचं तिथं आपल्याला एक काय म्हणतो बाउन्स बॅक जो आहे तो पुन्हा सीपीआर कडे आपल्याला येताना दिसू शकतो. आणि याच्या उलट जर किंमत डायरेक्टली या आर टूच्या वरती ओपन ओपन झाली तिथं सस्टेनच राहील, कारण वरती बाउंड्री जी ती सेलरची, ह्या गोष्टीकडे आपण लक्ष देणं गरजेचं आहे. आता इथं काय, याच्यामध्ये एक गोष्ट जी आपण ऑलरेडी डिस्कस केलेली आहे ती म्हणजे जर अशा पद्धतीचं आपल्याला एखादी कॅन्डल फिफ्टीन मिनिट टाइम फ्रेममध्ये दिसली, जसं की मार्केटनी एक्झाम्पल थिअरॉटिकली म्हणतोय गॅप अप केला आणि त्या कॅन्डलचा जो अप्पर शॅडो जो आहे तो बॉडीच्या कमीत कमी चार पट आहे, तीन पट आहे, थ्री एक्स इथं म्हणतो, आणि बॉडी जी आहे त्याच्या तीन पटीमध्ये आपल्याला जाताना दिसते. म्हणजे जर बॉडी दहा पॉईंटच्या आहे तर ऑटोमॅटिकली ही अप्पर शॅडो जो आहे थ्री एक्स फिफ्टीन आहे, परंतु नेक्स्ट कॅन्डल जर याच्या खाली जर यायला लागली तर ऑटोमॅटिकली तुम्हाला काय करायचं आहे ऑलरेडी आपण डिस्कस केलेलं आहे. याच्या उलट जर मार्केट गॅप डाऊन जर झाला, आपल्याला माहिती हा एक सपोर्ट आहे आणि ऑटोमॅटिकली हा एक लई स्ट्रॉंगर सपोर्ट आहे, कारण इकडनं मार्केटने गॅप अप केलेलं आहे. तर मी एक्स्ट्रीम केसमध्ये म्हणतो मार्केट जे आहे सुरुवातीला साधारण इकडे फ्लॅट ओपन झाला आणि एक अशी मोठी कॅन्डल केली, दुसऱ्या कॅन्डलने सुद्धा अशा पद्धतीने एक इनसाइड बारचा कन्सिडरेशन केलं, थोडंफार बाउन्स बॅक करण्याचा प्रयत्न केला आणि तिसरी कॅन्डल जी आहे डायरेक्टली अशा पद्धतीने खाली गेली आणि चौथी कॅन्डल सुद्धा याच्या खाली गेली अशा पद्धतीने आणि तिकडनं जर तिने रिकव्हरी करून इथं जर क्लोजिंग जर दिली, अशी क्लोजिंग आली एस टू पशी. आता याचा सिक्वेन्स हे समजून घ्यायचं की मार्केट जे आहे प्रिव्हियस प्राइस ऍक्शनच्या सपोर्टच्या आसपास आलेलं आहे आणि तिकडनं जर त्यांनी क्लोजिंग दिली तर, आणि प्लस प्लस याच्यामध्ये ऍडिशनल हे आहे की याच्या याला पाच पर्सेंटची बॉडी पाहिजे आणि याच्यावरती जर मार्केट जर याच्यानंतरच्या पुढच्या तीन किंवा चार कॅन्डल नंतर जर क्लोज करत असेल तर ऑटोमॅटिकली एक लॉंग जो होतो जनरेट तो होताना दिसू शकतो. बट ती लगेच पुढची कॅन्डल असेल का हे मला माहित नाही, ती किती नंबरची कॅन्डल असेल हे कोणालाच माहित नाहीये. त्याच्यामुळं त्या गोष्टीकडे तुम्ही लक्ष देणं गरजेचं आहे. आणि एकदा तुम्हाला त्याची आयडिया आली की ऑटोमॅटिकली लॉंग करू शकता. सगळ्यात महत्वाचं, आपल्याला तिथं कंपल्सरी ट्रेडिंग करायचं नाही. आपला सेटअप जर तिथं मॅच जर झाला तर आणि तरच तिथं आपल्याला ट्रेड करायचं आहे, एल्स ट्रेड करायचं नाहीये. म्हणून सीपीआर च्या नुसार जर आपल्याला हे करायचं तर आपल्यासाठी हे एक ट्रेडिंगचे स्पॉट आहे. हा एस टू महत्वाचा आहे, एस वन माझ्यासाठी महत्वाचा आहे, पण त्यापेक्षाही मला एस टू अतिशय महत्वाचा राहील, कारण इकडनं मार्केटनी गॅप अप केलेलं आहे, इथं मार्केटनी सपोर्ट घेतलेला आहे, म्हणून माझ्यासाठी हा एस टू जो आहे तो अतिशय महत्वाचा राहील. याच्या उलट जर तुम्ही म्हणाल तर almost R two to R three मध्ये जर मार्केट मला जाताना दिसतंय आणि तिथं अशा पद्धतीची शूटिंग स्टार वाली कॅन्डल जनरली होते आणि त्या कॅन्डलला पुन्हा लोअर शॅडो फक्त पाच पर्सेंटची आहे, अप्पर शॅडो तीन पटीची, आणि याच्या खाली जी जी कुठली कॅन्डल भले दुसरी असेल, भले तिसरी असेल, भले पाचवी असेल, भले सातवी असेल, जेव्हा केव्हा ती क्लोज करून जाईल मला एकदा एक्झॅक्टली आयडिया येऊन जाईल की मार्केट जे आहे ह्या सेलर्सला ते फॉलो करून राहिलं आणि ऑटोमॅटिकली मी त्याचा व्यवस्थितरित्या फायदा जो आहे तिथं ट्रेडिंगमध्ये घेऊ शकेल. हे एक सेटअप, ही एक टेक्नॉलॉजी गोष्ट जी आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या बरोबर मला सांगायची होती. ऑटोमॅटिकली तुम्हाला जे आहे.